पालघर तालुक्यातील बोईसर येथील रामदास तातोबा जाधव या 52 वर्षाच्या व्यक्तीनं वाघोबा घाट एका दिवसात 56 वेळा चढउतार करण्याचा पराक्रम केला. तर चला त्यांची माहिती थोडक्यात वाचूया. लोक पायी डोंगर पार करत असतात, परंतु रामदास जाधव हे सायकलवरून मोठमोठी शिखरं गाठत असतात. कोरोनाच्या काळात डहाणू ते पालघर तालुक्यातील हौसी सायकलस्वारांनी एकत्र येऊन बोईसर फ्लायर्स ग्रुपची स्थापना केली. रामदास जाधव या ग्रुपचे सदस्य आहेत. सव्वा वर्षात त्यांनी 15,000 किलोमीटरचा सायकल प्रवास केला आहे. सायकलवरील प्रेमापोटीच त्यांनी कळसुबाई शिखरावर सायकलनं पोचण्याचा निर्धार केला. केवळ निर्धार करून ते स्वस्थ बसले नाहीत, तर 1646 मीटर उंचीचं कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर त्यांनी सायकलवरून गाठलं. त्यासाठी बोईसरमधील दुर्ग असावा ते श्री क्षेत्र कळसुबाई असा प्रवास, सायकल प्रवास व श्री क्षेत्र कळसुबाई पायथ्यापासून शिखरावर त्यांनी खांद्यावर सायकल उचलून त्यांनी असा प्रवास केला. ऑगस्टमध्ये अन्य भाविक, गिर्यारोहक आणि पर्यटकांची गर्दी असल्यानं लोखंडी सायकलवरून शिडीवरून सायकल नेताना त्यांना त्रास झाला, परंतु त्यांनी त्यावर मात केली. वाघोबा घाट 56 वेळा चढउतार करण्याचा त्यांचा पराक्रम ऐकूया. जगातील सर्वोच्च शिखर असलेले एव्हरेस्टचे 8848 मीटर उंचीची चढाई करणं सोपं काम नाही. परंतु जाधव यांनी आतापर्यंत 2212 मीटर उंची एवढी चढाई एकदा दोनदा नव्हे तर तब्बल 7 वेळा पूर्ण केली. ही मोहीम राबवताना 1.5-2 तासापेक्षा अधिक विश्रांती न घेता सलग कामगिरी पूर्ण करावी लागते. ही राईड स्ट्रावा ॲपवर नोंदवून एव्हरेस्टिंग वेबसाईटवर खातं बनवून अपलोड करावं लागतं. हॉल ऑफ फेम एव्हरेस्टिंगमध्ये सायकलस्वार देशाचं नाव व राईडचं सेगमेंट लिहावं लागतं. त्यात 7 वेळा रामदास जाधव यांचं व देशाचं नाव झळकलं आहे. सायकलिंगमधील फुल एव्हरेस्टिंग हा क्रीडा प्रकार करण्याचा त्यांचा मानस आहे. फुल एव्हरेस्टिंग म्हणजे जगातील कोणत्याही टेकडीवर एकाच दिशेने सतत वर खाली फेऱ्या मारणं. अशा प्रकारचं आव्हान रामदास जाधव यांनी स्वीकारलं असून त्यांनी पालघरमधील वाघोबा घाट पहाटे 4 वाजल्यापासून ते रात्री 1 वाजेपर्यंत असा एका दिवसात 56 वेळा चढउतार करण्याचा पराक्रम केला. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.